शेतकरी मित्रांनो नमस्कार. ओएम शेतकरी समूहात आपलं स्वागत आहे. या प्लॉटमध्ये आडसालीचं ऊसाचं नियोजन चालू आहे. या प्लॉटमध्ये यापूर्वी लागण व खोडवा दोन वर्ष केळीचं पीक होतं. त्या केळीचं अवशेष बाहेर न काढता आपण यामध्ये मल्चरनी कट करून या शेतामध्ये गाडलेलं आहे व आता सध्या सात फुटाचं मार्किंग करून सरी सोडत आहे. यापूर्वी या प्लॉटमध्ये आपण जे केळीचं जे अवशेष कुट्टी करण्यासाठी मल्चर वापरलं, त्यानंतर एकदा रोटर, एकदा नांगर, परत रोटर मारून आता सऱ्या काढत आहे. या प्लॉटचं नियोजन करत असताना पूर्वी आपण दोन वेळा नांगरट, दोन वेळा रोटर किंवा सबसॉयलर हे चालवून जास्त मशागत करून जास्त जमीन कसं तापली जाईल याचं म्हणजे नियोजन प्रयत्न करत होतो. पण यावर्षी थोडं वेगळ्या पद्धतीनं थोडं करत आहे. त्याला थोडं मशागत पण म्हणजे जे वर्षाला करत होतो त्याच्यापेक्षा मशागत कमी केलेली आहे व जमीन केळी माझं प्लॉट देखील यावर्षी संपून जवळपास दोन महिने झाले असतील, पण त्या केळीची झाडं लवकर बाहेर म्हणजे किंवा केळीचे झाडं न तोडता ते सावलीत तसंच कसं राहील याचं म्हणजे प्रयत्न केलेला आहे. एक माझं समज किंवा मला वाटलं म्हणून यावर्षी म्हणजे उन्हामुळे किंवा जास्त जमीन तापत ठेवल्यामुळे ऑर्गॅनिक कार्बनचा ऱ्हास होतो असं मला वाटतं. त्यामुळे यावर्षी या प्लॉटमध्ये लवकर म्हणजे मशागत केली नाही. या शेवटच्या पंधरवड्यात आपण हे केळीचं अवशेष सगळं गाडणं किंवा नाहीतर मशागत करणं फक्त या पंधरा दिवसातच नियोजन केलेलं आहे. जास्त जमीन तापू दिली नाही. बघू ह्या वर्षी म्हणजे याचं उत्पादनात काही म्हणजे फरक पडतं का काय म्हणजे हे होतं ते शेवटी आता उत्पादन मिळाश मिळाल्याशिवाय आपल्याला म्हणजे त्याचं करून पाहिलेलं लक्षात येणार नाही. त्याच पद्धतीने या प्लॉटचं यावर्षी नियोजन करतेवेळी फार्मसेतू व गन्ना मास्टरनी जे ॲप तयार केलेलं आहे त्या ॲपनुसार ॲपमध्ये माती परीक्षणचा रिपोर्ट देऊन त्यांचं जे म्हणजे आपल्याला अपडेट्स येतील ॲपवरती त्याच पद्धतीने खताचं नियोजन करणार आहे व पाण्यासाठी आपण सेन्सर बसवून त्या सेन्सरच्या माध्यमातून जसं पाण्याचं रिक्वायरमेंट असेल त्याच पद्धतीने पाण्याचं नियोजन करणार आहे. बऱ्याच अंशी या प्लॉटला ठिबकद्वारेच पूर्ण पाण्याचं नियोजन केले जाईल व खताचं देखील रासायनिक खताचं देखील नियोजन हे ड्रीपद्वारेच करणार आहे. यापुढील जे अपडेट्स असतील ते पुढे व्हिडिओ करून देण्याचा प्रयत्न शंभर टक्के करत राहील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.